सुंदर व्हावा माझा निसर्ग, जणू भासावा तो एक स्वर्ग. अशी धन्य ती राजांची दृष्टी आणि धन्य ती असा राजा लाभणारी माझी सृष्टी. असा होऊन गेला एक राजा ज्याने त्या काळी निसर्गाचं महत्त्व जाणलं. आपण मात्र निसर्गाला आपला परिवार देखील नाही मानलं. नका तोडू झाडे, त्यांसी होईल बहुत दुःख, ह्यामुळे कदाचित धन्यासुद्धा ना मिळे सुख. फळझाडे लावा ज्याने लेकरं बाळं करतील मज्जा, आज्ञापत्र करणारा कदाचित हाच एकमेव राजा. 400 वर्षांपूर्वी सांगितलेल्या पर्यावरण रक्षणाचा संदेश आजवर सत्यात उतरला नाही, कारण एकच माझ्या निसर्गावर प्रेम करणारा राजा आम्हाला आजवर लाभला नाही. विकास नक्कीच व्हावा, मात्र तो शाश्वत असावा. नका करू पाप जेणेकरून पुढच्या पिढ्यांनी आपल्याला जाब विचारावा. वृक्षांना सागरी आरमाराहून जास्त महत्त्व देण्याचे राजांना होतं वेड, मात्र आम्ही प्रगतीच्या नावाखाली कत्तल करतो वृक्षांची, कारण एक मेट्रो शेड. वृक्ष चोरी करू नये हा संस्कार दिला मुलाबाळा, मात्र आजवर आपण घालू शकलो नाही वृक्ष तस्करीला आळा. आम्ही मुलं मात्र राजांच्या वचनावर ह्यापुढेही चालू आणि ह्या धरतीला नेसवू हिरवा शालू. आजपासून प्रत्येक दिवस पर्यावरण दिन म्हणूनच करू साजरा. हाच माझ्या राजाला मानाचा मुजरा, हाच माझ्या राजाला मानाचा मुजरा.